आरोग्य विभाग सुस्त, बोगस डॉक्टर मस्त. शिरपूर तालुक्यात ग्रामीण भागात एमबीबीएस व इतर डॉक्टर रान करून फिरकत नसण्याची बाब चिंताजनक आहे. त्यामुळं गावागावात बोगस डॉक्टरांचा प्रश्न वाढल्यात. तज्ज्ञ डॉक्टरांकडे काही दिवस काम करणारे करतात, कंपाऊंडरच नंतर डॉक्टर म्हणून फिरताना दिसून येतात. उपचार स्वस्त दरानं होत असल्यानं रुग्णही येतात व यांच्याकडे गर्दी करतात. पण या डॉक्टरांकडे कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री किंवा रजिस्ट्रेशन नाही. असे असताना याचा व्यवसाय धडाक्यात सुरू आहे. प्रशासन कारवाई करत नसल्यानं ग्रामीणच्या नाड्या बोगस डॉक्टरांकडून तपासल्या जात आहेत. ग्रामीण भागात बोगस डॉक्टरांचं क्लिनिक धडाक्यात सुरू आहे. यास कुणाचाही अडकाव नाही. आरोग्य विभागाकडे बोगस डॉक्टरांची यादी आहे, पण कारवाई करणार कोण असा प्रश्न अधांतरी आहे. जिल्हा प्रशासन व आरोग्य विभागाच्या वतीनं साधी पडताळणी होत नाही, कारवाई तर दूर दूरपर्यंत होताना दिसत नाही. परंतु बोगस डॉक्टरांच्या उपचारामुळे सर्वसामान्यांचं आरोग्य धोक्यात आहे.